संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. आमणापुरात दारू नको दूध प्या उपक्रमाद्वारे व्यसनमुक्तीचा जागर, विविध संस्थांचा पुढाकार. चला व्यसनाला बदनाम करूया या मोहिमेअंतर्गत आमणापूर येथे विविध सामाजिक आणि राजकीय संस्थांच्या वतीनं दारू नको दूध प्या हा उपक्रम अत्यंत उत्साहात संपन्न झाला. नो दारू नो वाईन, प्या दूध रहा फाईन आणि द दारूचा नव्हे तर द दुधाचा असा प्रेरणादायी संदेश देत नागरिकांना व्यसनापासून दूर राहण्याचे आवाहन यावेळी करण्यात आलं. हा अभिनव उपक्रम मुख्यमंत्री ग्राम समृद्धी अभियान, ग्रामपंचायत आमणापूर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट आणि ईश्वरपूर येथील मनोतेज व्यसनमुक्ती केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात आला. यशवंतराव चव्हाण गौरव समितीचे प्रदीप कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आमणापूर येथील राष्ट्रवादी काँग्रेस जनसंपर्क कार्यालयात या मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं. समाजातील वाढती व्यसनाधीनता रोखून तरुणांना सुदृढ आरोग्याकडे वळवणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश होता. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटचे पदाधिकारी रणजित शिंदे, आमणापूर ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आकाराम पाटील, सदस्य शिवाजी तातुगडे आणि आमणापूर विकास सोसायटीचे चेअरमन वसंतराव पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. या मोहिमेत महादेव पवार, संदीप आवटे, अभिजित लोहार, अमोल राडे, सचिन राडे या कार्यकर्त्यांसह पर्यावरण प्रेमी आदम सुतार आणि आरपीआयचे शीतल मोरे यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. उपक्रमाअंतर्गत नागरिकांना दुधाचे वाटप करण्यात आलं असून व्यसनमुक्तीच्या या सामाजिक कार्याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
ग्रामपंचायत आमणापूर, मनोतेज ईश्वरमुक्ती ईश्वरपूर आणि राष्ट्रवादी काँग्रेस संपर्क कार्यालय आमणापूर, प्रदीप अप्पा कदम यांच्या संयुक्त विद्यमाने आज दारू नको दूध प्या हा व्यसनमुक्तीचा उपक्रम राबवण्यात आला. त्यासाठी लोकांनी मोठ्या प्रमाणात आपल्याला सहभाग घेतला आणि या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या भविष्य काळामध्ये युवा पिढी व्यसनमुक्तीपासून दूर राहण्यासाठी हा आदर्श उपक्रम राबवण्यात आला. त्याला सर्वांनी सहकार्य केलं, त्याबद्दल सर्वांचा आभार.